खारघर शहर भाजपाच्या वतीने रविवारी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत “चाय पे चर्चा” या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खारघरमधील नागरी समस्यांच्या संदर्भात आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांनी मांडलेल्या समस्या सोडवण्यासाठी पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन प्रशांत ठाकूर यांनी यावेळी दिले.
खारघरमध्ये चाय पे चर्चा कार्यक्रमाच्या माध्यमातून आज वेगवेगळे या सेक्टर 19, 20, 21, 10 या सगळ्या परिसरातल्या किंवा 15 या परिसरातल्या लोकांनी त्यांच्या परिसरातल्या समस्या मांडल्यात आणि या समस्यामध्ये प्रामुख्यानं या सगळ्या परिसरामधली स्वच्छता, या सगळ्या परिसरामध्ये नव्यानं महानगरपालिका झाल्यावर टॅक्सेशन वाढू नये या संदर्भातली त्यांची चिंता व्यक्त केली आहे आणि निश्चितपणानं महानगरपालिका ती काळजी घेईल यासाठी प्रयत्न करायचे आहेत. या सगळ्या परिसरामध्ये हॉस्पिटल्सचं निर्माण होणं आवश्यक आहे, गार्डन्स पूर्ण होणं आवश्यक आहे, रस्त्यांची कामं लवकरात लवकर पूर्ण होणं आवश्यक आहे, सेक्टर 10 सारख्या ठिकाणी अप्रोचेस चांगले होणं आवश्यक आहे, रस्त्यावरती जे फुटपाथवरती जे व्यवसाय करणारे फेरीवाले आहेत यांना योग्य पद्धतीनं त्यांचं पुनर्वसन करण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचे सगळे प्रश्न विचारले गेलेत आणि मला असं वाटतं की सिडकोच्या माध्यमातून जे झालं नाही ते या महानगरपालिकेच्या माध्यमातून व्हावं ही नागरिकांची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून महानगरपालिकेकडे तो पाठपुरावा करणं माझी माझ्या सहकाऱ्यांची जबाबदारी आहे आणि ते आम्ही निश्चितपणानं करू.
सर, ग्रामीण जनतेच्या देखील अनेक समस्या आहेत, जशा खारघरच्या आहेत तशा, तर त्यासाठी आपण अशा प्रकारे थेट संवाद त्यांच्याशी कसा काय साधणार आहात?
मला वाटतं की प्रभात पर्वच्या माध्यमातून अशा कार्यक्रमाचं आयोजन पुन्हा एकदा करता येऊ शकतं आणि त्याला मी निश्चितपणानं हजेरी लावेल.
संभ्रमावस्था आहे अनेक नागरिकांमध्ये खारघरच्या. सिडको विकास करेल की पालिका करेल, काय सांगाल त्यांना?
मगाशी या संदर्भातला एक प्रश्न विचारला गेला होता. खारघरच्या बाबतीमध्ये सिडकोनं आग्रह धरला की सिडको ला खारघरमधल्या काही सेक्टर्सचा अजूनही विकास करायचा आहे आणि म्हणून मग खारघरच्या नियोजनाचे आणि विकासाचे अधिकार सिडकोकडे राहू द्या आणि या दृष्टिकोनातून शासनानं निर्णय घेतला आहे की टप्प्याटप्प्यानं यामधले सेक्टर्स हे सिडको डेव्हलप करेल आणि डेव्हलप करून हँडओव्हर करेल. ज्या पद्धतीनं अन्य शहरं ही सिडकोकडून हँडओव्हर करण्यात आलेली आहेत तशा पद्धतीनं खारघर ही लवकरात लवकर सिडको विकसित करेल आणि हँडओव्हर करेल अशी मला अपेक्षा आहे. आणि या संदर्भानं सर्व्हिसेस ज्या आहेत त्या सर्व्हिसेस मात्र कॉर्पोरेशन देणार आहे, त्या कॉर्पोरेशनला लवकरात लवकर हँडओव्हर होतील आणि जे विकासाचे मुद्दे आहेत त्या विकासाच्या मुद्द्यावरती सिडकोच्याकडून कॉर्पोरेशन किंवा महानगरपालिका लवकरात लवकर काम करून घेईल अशी मला ही अपेक्षा आहे.